श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी यांनी घेतला घनसावंगी येथे निवडणूक कामाचा आढावा. 3 एप्रिल रोजी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जालना यांचा परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दौरा झाला. सदर दौऱ्यादरम्यान जिल्हाधिकारी यांनी घनसावंगी तालुक्यातील गाढेसावरगाव, तळेगाव, राणी उंचेगाव, गुरुपिंपरी, घनसावंगी तांडा, घनसावंगी या मतदान केंद्रास भेट देऊन सदरील मतदान केंद्राची तपासणी केली. खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या. स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी इन्व्हर्टर, सीसीटीव्ही व्यवस्था व आवश्यक इतर व्यवस्था करावी. जिल्हाधिकारी जालना यांच्या सदरील दौऱ्यादरम्यान व बैठकीदरम्यान अंचलकुमार बन्सल पोलीस अधीक्षक जालना, शशिकांत हदगल उपजिल्हा निवडणूक अधिकारी जालना, दीपक पाटील उपविभागीय अधिकारी अंबड, योगिता खटावकर तहसीलदार घनसावंगी, चंद्रकांत शेळके तहसीलदार अंबड हे अधिकारी व निवडणूक कामासाठी नियुक्त इतर अधिकारी व कर्मचारी. श्रीकृष्ण पांचाळ.
आजच्या या लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने आढावा बैठकीसाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पांचाळ सर, सरांच्या सोबतीला आपले जिल्हा पोलीस अधीक्षक बन्सल सर, डेप्युटी DO Afzal sir, माझे सर्व सहकारी आणि बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि आपण गेल्या 1-1.5 महिन्यापासून सर्व घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व नोडल अधिकारी आणि सर्व पोलीस अधिकारी आपण महिन्याभरापासून आपली तयारी चालू आहे. तर आम्ही थोडक्यात एक 3-4 मिनिटात मी आमची काय तयारी आम्ही या ठिकाणी केली ते सांगतो. की या ठिकाणी <clears throat> आमचा जो पहिला मुद्दा स्ट्रॉंग रूमचा आहे, आपण आता बघितलेला आहे. आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी अजून 2-3 कॅमेरे त्या ठिकाणी वाढवणार आणि स्ट्रॉंग रूमचा जो काही SOP आहे त्याप्रमाणे स्ट्रॉंग रूमचं त्या ठिकाणी कामकाज होणार. त्यानंतर.